नमस्कार. केंद्र सरकारने आधारभूत किंमत योजनेअंतर्गत म्हणजेच MSPद्वारे शेतकऱ्यांच्या 14 प्रकारच्या पिकांना हमीभाव जाहीर केलेला आहे. हा हमीभाव 25-26 या खरीप हंगामासाठी जाहीर केलेला आहे. किती प्रकारची वाढ झालेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर पिकांमध्ये भात म्हणजे धानाला जो साधारण दर्जाचा धान आहे त्याला 2369 रुपये 25-26साठी हमीभाव जाहीर झालेला आहे. 24-25साठी 2300 रुपये हमीभाव होता, यामध्ये आता 69 रुपयाची वाढ झालेली आहे. ग्रेड अ दर्जाचा जो धान आहे, जो उच्च प्रतीचा धान आहे, त्याला 2389 रुपये हा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी याला 2320 रुपये होत्या, यामध्ये 69 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. पिकामध्ये ज्वारी हायब्रीड यासाठी 3699 रुपयाचा हमीभाव जाहीर करण्यात आला. मागील वर्षी 3371 रुपये हमीभाव होता, यामध्ये आता 328 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. ज्वारीमध्ये मालदंडी प्रकारची जी ज्वारी आहे तिला 3749 रुपये हमीभाव, तर मागील वर्षी याच मालदंडी ज्वारीला 3421 रुपये भाव होता, यामध्ये 328 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर बाजरीसाठी 2775 रुपये हमीभाव देण्यात आलेला आहे. मागील वर्षी 2625 रुपये होता, यामध्ये आता 150 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. रागीसाठी 4886 रुपयाचे हमीभाव आहे आणि मागील वर्षी 4290 रुपये असा हा हमीभाव होता, यामध्ये 596 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मका पिकामध्ये खरीप हंगाम 25-26साठी 2400 रुपये हमीभाव देण्यात आलेला आहे, तर मागील वर्षी 2225 रुपये हमीभाव देण्यात आला होता, यामध्ये आता 175 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. डाळीमध्ये तूर अरहर डाळीसाठी 8000 रुपये हमीभाव देण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी 7550 रुपये हमीभाव होता, यामध्ये 450 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मूग डाळीमध्ये 8768 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि मागील वर्षी 8682 रुपये असा हमीभाव होता, यामध्ये 86 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर पिकांमध्ये उडीद वर्गासाठी 7800 रुपयाचा हमीभाव देण्यात आलेला आहे. मागील वर्षी 7400 रुपये हमीभाव होता, यामध्ये आता 400 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तेलबियामध्ये भुईमुंग पिकासाठी 7263 रुपयाचा हमीभाव देण्यात आला. मागील वर्षी 6763 रुपये हमीभाव होता, यामध्ये 480 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. सूर्यफूल बियाणे जे आहे त्याच्यासाठी 7721 रुपयाची हमीभाव देण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी 7280 रुपया असा हा हमीभाव होता, यामध्ये 441 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे.
सोयाबीन जो पिवळ्या प्रकारचा असतो त्यामध्ये 5328 रुपयाचा हमीभाव देण्यात आला आणि मागील वर्षी 4892 रुपये असा हमीभाव होता. यामध्ये 4036 रुपयाची वाढ करण्यात आली. तेल वर्गामध्ये तिळासाठी 9846 रुपये हमीभाव ठरवण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी 9267 रुपये हमीभाव देण्यात आलेला होता. यामध्ये 579 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तेलबिया प्रकारामध्ये नायजर सीड या पिकासाठी 9537 रुपयाचा हमीभाव देण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी 8717 रुपयाचा हमीभाव होता. यामध्ये सर्वाधिक 820 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. कापूस पिकासाठी जो मध्यम प्रकारचा आहे त्याला 7710 रुपये 25-26 साठी हमीभाव ठरवण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी 7121 रुपये असा हमीभाव होता. यामध्ये 589 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. कापूस या प्रकारामध्ये जो लांब स्ट्रेपल असतो त्याला 8110 रुपये असा हमीभाव देण्यात आलेला आहे आणि मागील वर्षी यामध्ये 7521 रुपये असा हमीभाव होता. यामध्ये आता 589 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे खरीप हंगाम 25-26 साठी केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत म्हणजेच MSPद्वारे शेतकऱ्यांच्या 14 प्रकारच्या पिकाला हमीभाव जाहीर केलेला आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.